बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दैनिक कोकणसादचा विशेष राज्यस्तरीय सन्मान झालाय. मुंबई वृत्तपत्र लेखक संघाचा पु ल देशपांडे स्मृती राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक पुरस्कार दैनिक कोकणसादला जाहीर झाला होता. मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेमध्ये पु ल देशपांडे स्मृती सर्वोत्कृष्ट साहित्यिक अंक पुरस्कार दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकास देऊन गौरव करण्यात आलाय. मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई, दादर सार्वजनिक वाचनालय आणि मराठी विचारधारा प्रतिष्ठान गोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमात धुरू हॉल, दादर सार्वजनिक वाचनालय इथं झालेल्या शानदार कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार सचिन परब आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सचिन परब, मुंबई वृत्तपत्र लेखक संघाचे अध्यक्ष रवींद्र मालुसरे, कवी एकनाथ आव्हाड, कामगार नेते दिवाकर दळवी, चितळे उद्योग समूहाचे राहुल जोगळेकर, दादर सार्वजनिक वाचनालयाचे सेक्रेटरी यतीन कामथे, मराठी विचारधारा प्रतिष्ठानचे विश्वस्त विकास होशिंग उपस्थित होते. दिवाळी अंक स्पर्धेसाठी राज्यभरातून तसेच इंदूर, शिकागो, सिंगापूर येथून सुमारे 173 अंक स्पर्धेसाठी आले होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार सचिन परब म्हणाले, अभिजात मराठी भाषा ज्ञानभाषा व्हावी याचा प्रचार करण्यासाठी मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईनं संकल्प केलाय. अभिजात बरोबरच ती अधिकाधिक व्यावहारिक अशी होईल यासाठी प्रयत्न झाला तर असे शक्य आहे. 49व्या राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेतील उत्कृष्ट दिवाळी अंकाचा विविध पुरस्कार देऊन सचिन परब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्वागत प्रमुख कार्यवाह प्रशांत घाडीगावकर, सूत्रसंचालन कार्यवाह नितीन कदम, राजन देसाई तर आभार प्रदर्शन दिगंबर चव्हाण यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी अध्यक्ष विजय कदम, मनोहर साळवी, सुनील कुवरे, कार्याध्यक्ष रमेश सांगळे, कोषाध्यक्ष आत्माराम गायकवाड, आबास आतार यांनी परिश्रम घेतले. या गौरवामुळे दैनिक कोकणसादच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलाय.
हे सगळं वाचून कोणीतरी आम्हाला नीट समजून सांगावं की खरोखर लोकांचं मत काय आहे. इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने लोक व्यक्त होत आहेत आणि त्याच्यातलं सत्य शोधण्यासाठी आपल्याला उद्या AIची मदत घ्यावी लागणार आहे. इतक्या पद्धतीने ही माणसं व्यक्त होत आहेत. पण ज्या काळात अशी व्यक्त होण्यासाठीचे मंचच उपलब्ध नव्हते, ज्या काळात असे व्यक्त होण्यासाठीचे मंचच उपलब्ध नव्हते, त्या काळात सर्वसामान्य घरांमधली माणसं ही धडपडत होती की आम्हाला कुठेतरी व्यक्त व्हायचंय. त्यांना वर्तमानपत्राच्या ऑफिसेसमध्ये स्थानच नव्हतं, त्यांना कोणी उभंच करत नव्हतं, त्यांना कुठले तरी कोर्स लागत होते, कुठली तरी आडनावं लागत होती, आतमध्ये जाण्यासाठीचा मार्गच नव्हता. अशा वेळेस कामगार वस्तींमधली, चाळींमधली, बैठ्या चाळींमधली, ज्याला लोक झोपडपट्ट्या म्हणतात, अशी माणसं ताकदीने लिहित राहिली आणि ती माणसं एकत्र आली, त्याला यावर्षी 75 वर्ष पूर्ण झाली. हा सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे, हा सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे आणि तो उभा करण्यासाठी नवशक्ती नावाचे एक वर्तमानपत्र ज्यांनी पुढाकार घेतला आणि ही संस्था उभी राहिली, त्या नवशक्तीत काही महिने मी संपादक म्हणून काम केलंय, त्याच्यासाठी मला फार आनंदाची माझ्यासाठीची गोष्ट आहे. जशी साहित्य संमेलन
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.